मस्तगड येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील ध्वजस्तंभ ट्रकच्या धक्क्यानं कोसळला. चालकासह ट्रक कदीम जालना पोलिसांच्या ताब्यात. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांचे आवाहन. जालना शहरातील मस्तगड येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या ध्वजस्तंभाला दुचाकी घेऊन जाणाऱ्या ट्रकची धडक बसल्यानं स्तंभाचा भाग कोसळलाय. घटनेचा गांभीर्य ओळखून घटनास्थळी पोहोचलेल्या कदीम जालना पोलिसांनी चालकासह ट्रक ताब्यात घेतला असून मस्तगड इथं पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी, असं आवाहन तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी केलंय. मस्तगड येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ध्वजस्तंभ आहे. आज सोमवारी पहाटेच शेजारी असलेल्या वाहनांच्या शोरूमसाठी गाड्या घेऊन आलेला ट्रक हा मागे घेत असताना ध्वजस्तंभाला ट्रकची धडक बसली, ज्यात ध्वजस्तंभ कोसळला. याची प्रत्यक्ष खबरदर्शीनं तात्काळ घटनास्थळी पोहोचून ट्रक चालकासह ताब्यात घेतलंय. दरम्यान या अपघात नजरचुकीनं घडला असून ट्रक चालकास ताब्यात घेतलाय. त्यामुळे जनतेनं शांतता राखावी तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहन पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी केलंय.
मी सकाळी 5 वाजता वॉकिंग मारला चाललो होतो फिरायला, तर मला घटना घडली. तर शोरूमची गाडी होती ट्रक, ती अशी टर्न मारत होती. टर्न मारताना त्यांनी उडून टाकली. हे पुरं उडून टाकलं. मी त्याला ट्रकला थांबविलं. थांबल्याच्या नंतर ते थांबला आणि कदम जालना पोलीस स्टेशनला गाडी जमा आहे त्याची आणि त्याला कदम जालना पोलीस स्टेशन मध्ये त्याला अटक केलं.
एक माल वाहतूक ट्रक रिव्हर्स घेताना एक झेंडाला धक्का लागलेला होता. ते झेंड्याचे थोडं नुकसान झालेलं आहे आणि त्याचं तात्काळ बांधकाम चालू केलेलं आहे. तर त्या ट्रकमुळे जो झालेला अपघात होता त्यामुळे तो ट्रक ही ताब्यात घेतलेला आहे. तर ट्रक हा कधी पोलिसांमध्ये जालना येथे लावण्यात आलेला असून बांधकाम ते पूर्ण आहे, चालू आहे. पूर्वामध्ये बांधकाम पूर्ण होईल. झालेला अपघात हा म्हणजे तो अपघात आज तो कोणता जाणून केलेला नाहीये, तो झालेला अपघात आहे, नजरचुकीमुळे झालेला अपघात आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न उद्भवू नये. अपघात आहे, जाणून बुजून झालेला नाहीये, नजर चुकून झालेला आहे. धन्यवाद. ट्रक कधी जालना इथं लावण्यात आल्याची माहिती प्राप्त आहे, तरी खात्री करण्यात येईल.